दक्षिण भारतातून चंदनाची होणारी तस्करी थांबवण्यासाठी police यंत्रणा कसून तपासणी करत असतानाही तस्करांकडून काही ना काही शक्कल लढवत या चंदनाची तस्करी करण्याचं सत्र अद्यापही सुरूच आहे. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातही या चंदनाची तस्करी करणाऱ्या पुष्पाचा शोध आता सुरू झाला असून सदर प्रकरणाचा थरार pune mumbai एक्सप्रेसवर पाहायला मिळाला. कंटेनर भरून बंगळुरूहून mumbai च्या दिशेनं निघालेलं चंदन जप्त करत आता police यंत्रणेनं या प्रकरणात महाराष्ट्रात एंट्री घेतलेल्या पुष्पाचा शोध सुरू केला आहे. पोलिसांनी या प्रकरणात चालकासह आणखी एकाला ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे. pune mumbai एक्सप्रेस हायवेवरील उर्से टोल नाक्यावर ही कारवाई पिंपरी चिंचवड police आयुक्तालयातील शिरगाव परतवाडी पोलिसांनी केली आहे. हे चंदन नवी mumbai तील JNPT वरून आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. pune mumbai द्विगतीय महामार्गावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे चंदनाची तस्करी करणाऱ्या माफियांचा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत कोट्यवधी रुपयांचे चंदन जप्त करण्यात आले आहे. एका कंटेनरमध्ये लपवून हे चंदन नेले जात होते. पोलिसांनी ते कंटेनर जप्त केले आहे. त्यात 20 ते 25 कोटी रुपये किमतीचे चंदन सापडले आहे. या प्रकरणात अर्पित सिंग नावाच्या व्यक्तीसह कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. mumbai pune द्विगतीय महामार्गावर बंगळुरूवरून निघालेले एक कंटेनर जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्या कंटेनरमधून चंदनाची तस्करी केली जात असल्याचे पोलिसांच्या खबरीने सांगितले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. कंटेनर pune मार्गे mumbai च्या दिशेने जात होते. पोलिसांना ते संशयास्पद कंटेनर वाटल्याने त्यांना थांबवले. त्याची चौकशी सुरू केल्यावर वाहन चालकाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळू लागली. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. त्यांनी कंटेनर उघडून पाहताच पोलिसांना धक्का बसला. त्या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणावर चंदन लपवलेले होते. 10 ते 12 टन हे चंदन असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्याची किंमत 20 ते 25 कोटी आहे. बंगळुरूमधून निघालेल्या या चंदनाची आंतरराष्ट्रीय बाजारात तस्करी केली जाण्याची शक्यता आहे. mumbai मार्गे ते चंदन आंतरराष्ट्रीय बाजारात पाठवले जाणार होते. त्यामुळेच पोलिसांनी ते जप्त केले. या माध्यमातून चंदनाची तस्करी करणारे रॅकेट समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अर्पित सिंग या व्यक्तीला आणि वाहन चालकाला अटक केली आहे. त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे.